माशुमी दरगाह का उर्स कल संदल हुआ. आज उर्स ये शांतता से पार पड़ रहा है और भाविक भक्त भरपूर आ रहे हैं और उसका सब जन आनंद ले रहे हैं. और आज कव्वाली का कार्यक्रम रखे सर गांव में, पूरा हिंदू मुस्लिम और सब पूरे समाज मिल के उर्स साजरा किए. रात में संदल पूरा एकदम एकदम अच्छे तरीके से साजरा हुआ और हलगी बैंजो इसका इस्तेमाल करके और घुले साहब ने हमको साथ दिए और अच्छे से उर्स कल का संदल पार पड़ा, आज का उर्स पार पड़ रहा है और कल कुश्ती का ही कार्यक्रम अच्छे से होगा, ऐसी मासूम पे के चरण में मैं प्रार्थना करता हूँ. और अच्छे से उर्स ये साल हुआ और बारिश पानी होना मासूम के चरण में मैं ये बोलता हूँ और ये बोल के मेरा दो शब्द समाप्त करता हूँ.
काय कलर काय?
काल 2 ऑगस्ट रोजी ग्रामदैवत मशीद माँ यात्रेचे प्रारंभ झाला. सुरुवातीला संदलचा कार्यक्रम, गावातील चार पाटलाचा मान आणि मुजावर यांचा संदलचा कार्यक्रम अतिशय आतिषबाजीच्या कार्यक्रमात आणि डॉल्बीच्या गजरामध्ये पार पडला. तसेच आज शुक्रवार 3 ऑगस्ट या रोजी महानैवेद्याचा कार्यक्रम व दर्शनासाठी आज कर्नाटक, सॉरी, 2 ऑगस्ट कर्नाटक महाराष्ट्रातील पूर्ण भाविक इथं आज मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी आले होते. आज संध्याकाळी कव्वालीचा कार्यक्रम आहे. तसेच उद्या जंगी कुस्त्याचं नियोजन आहे आणि सर्व हिंदू मुस्लिम आणि गावातील पूर्ण आणि आसपासच्या परिसरातील भक्त सगळ्यांनी यात्रेचा आनंद घेतला. तसेच मंद्रुप पोलीस स्टेशनचे API Hule साहेब व आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायत सर्वांच्या सहकार्यानं अतिशय उत्तम प्रकारे यात्रेचं नियोजन चालू आहे. आणि माशुमीचरणी प्रार्थना करतो की हिंदू मुस्लिम एकतेचं मशीद माच्या चरणी जसं आज उत्साहात चालू कार्यक्रम आहे, तसंच अख्ख्या महाराष्ट्रात आणि देशात हिंदू मुस्लिम एकता राहावं हीच मशीद चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
लाव 51 101 रुपया देणगी देऊन जावा. माशीबाई दर्गे जुळी भरून जावा. तुमचा संसार सुखाचा आणि समाधानाचा होईल. नमस्कार. चला.
या लहान मुलाला 51 रुपये देणगी दिला, धन्यवाद. आशीर्वाद त्याच्या पाठीशी. चला, फुला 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 चला लवकर.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.